नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर लोखंडी कूलर दोन फूटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी आठ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सतरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय भूमेश्वर बुरान सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता सोफा कम बेडसाठी राहील. मनोज सो सयाम, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार दोनशे सतरा, राहणार मजरा, सोफा कम बेडचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
स्वाती प्रवीण घोडे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार नऊशे सत्तेचाळीस, राहणार एरनवाडी, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. संगीता हनुमान कुत्तरमारे, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार चारशे एकतीस, राहणार खैरगाव, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. चिठ्ठी मिक्स करता करताच अंकुश ठमके, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार आठशे त्रेचाळीस, राहणार सिंधी वाढोणा, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. हंसिका लांबट, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार त्र्याण्णव, राहणार नांदेपेरा, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. प्रतीक्षा प्रवीण चिक्रम, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार चौऱ्याहत्तर, राहणार गोपापूर, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. पाच पाचव्या क्रमांकावर लोखंडी कूलर दोन फूटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सपना पचारे, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार एकोणचाळीस, राहणार भोईपुरा, लोखंडी कूलर दोन फूटचे पहिले विजेते. गणेश गानफाडे, ग्राहक क्रमांक सहासष्ट हजार दोनशे अठ्ठावीस, राहणार मजरा, लोखंडी कूलर दोन फूटचे दुसरे विजेते.
वैभव मधुकर मोहुर्ले, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार एकशे अकरा, राहणार वाघनख, लोखंडी कूलर दोन फूटचे तिसरे विजेते. सहाव्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी आठ ग्राहक विजेते होते. राशी उरकुंडे, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार आठशे शहाण्णव, राहणार मारेगाव, वॉटर कॅनचे पहिले विजेते. बेबी मनोहर चोके, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार नऊशे चौपन्न, राहणार एन- एरनवाडी, वॉटर कॅनचे दुसरे विजेते. सुजल कुमार, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार तीनशे पंच्याहत्तर, राहणार राजूर, वॉटर कॅनचे तिसरे विजेते. श्रुतिका भीमराव पाटील, ग्राहक क्रमांक त्रेसष्ट हजार दोनशे चौऱ्याहत्तर, राहणार रामेश्वर, वॉटर कॅनचे चौथे विजेते. शाहीन सुलतान पठाण, ग्राहक क्रमांक अडुसष्ट हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, राहणार हिंगणघाट, वॉटर कॅनचे पाचवे विजेते. सुचिता खंडरे, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार तीनशे त्रेपन्न, राहणार चिंचाळा, वॉटर कॅनचे सहावे विजेते. माधुरी राजेंद्र आवारी, ग्राहक क्रमांक सदुसष्ट हजार एकशे दहा, राहणार सिंदीवाढोणा, वॉटर कॅनचे आठवे विजेते, सातवे विजेते, सॉरी, सातवे विजेते. वंदना साईनाथ बलकी, ग्राहक क्रमांक पासष्ट हजार सहाशे ऐंशी, राहणार मांगरूळ, वॉटर कॅनचे आठवे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारला पर्व चौदावे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सतरा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व चौदावे मधील रविवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.